Tathagata Gautam Buddha महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय
अखंड विश्वाला शांततेचा संदेश देणारे तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, ज्यांनी संपूर्ण जगाला बौद्ध मार्ग दिला ते राजा प्रियदर्शी सम्राट अशोक, भारतीय संविधानाचे निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. दिनांक 20/8/2024ला व्याही, तालुका वाई, जिल्हा सातारा या ठिकाणी नालंदा बुद्ध विहारामध्ये वर्षवास मालिकाचे आयोजन केले. यावेळेस आयोजनाचे बौद्धजन मंडळ व्याही तसेच भास्कर व्याहीकर यांनी या ठिकाणी या वर्षावासाचे आयोजन केले होते. यावेळेस उपस्थित असणारे भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा नूतन अध्यक्ष माननीय वसंतराव चव्हाण गुरुजी यांचा या व्याहीकरांच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळेस उपस्थित असणारे भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्ह्याचे महासचिव आयुष्यमान दशरथ कांबळे साहेब, तसेच भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्ह्याचे संस्कार उपाध्यक्ष अनिल शिंदे साहेब, भारतीय बौद्ध महासभा सातारा जावली तालुक्याचे नूतन अध्यक्ष संतोष खराब साहेब, भारतीय बौद्ध महासभा जावली तालुक्याचे संस्कार उपाध्यक्ष आयुष्यमान प्रवीण कांबळे, तसेच यावेळेस सर्व उपासक उपासिका या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळेस भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा पर्यटन सचिव म्हणून आयुष्यमान गोरख व्याहीकर यांची जाहीरपणे नियुक्ती करण्यात आली व त्यांचाही भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा नूतन अध्यक्ष वसंतराव चव्हाण गुरुजी यांच्या माध्यमातून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळेस भारतीय बौद्ध महासभा या धम्म आपल्या या संकल्पनेच्या माध्यमातून जावली तालुक्याचे नूतन अध्यक्ष अनिल शिंदे, प्रवीण कांबळे व यांनी यावेळेस व्याही बुद्धविहारामध्ये एक बोधिवृक्ष व बाबासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून पौर्णिमा याचे पुस्तक देण्यात आले. यावेळेस भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्ह्याच्या वतीने त्यांना बुद्धवंदनेचं पुस्तक देण्याचे काम या भारतीय बौद्ध महासभेने केले होते. यावेळेस प्रवचकार म्हणून अभय बोधीजी म्हणजे आनंद गंगावे साहेब यांच्या माध्यमातून धम्म हा आपण कसा जोपासावा व आपल्या गृहस्थीमध्ये आपला उपयोग कसा करून घ्यावा व बाबासाहेबांनी दिलेला धम्म आपल्या जीवनामध्ये योग्य रीतीने आपण वापर करावा, हे या ठिकाणी त्यांनी परिपूर्ण अशी माहिती दिली. यावेळेस भास्कर व्याहीकर यांनी सर्वांचे आभार मानले. अशा प्रकारे हा वर्षावास मालिका भारतीय बौद्ध महासभा जावली तालुका व वाई तालुक्याचे व्याही या बौद्ध यांच्या वतीनं या बुद्धविहारामध्ये संपन्न करण्यात आला. सर्वांना जय भीम.
धम्म जाणून घे, धम्म जाणून घे.
धम्म जाणून घे, धम्म जाणून घे.
बोला. धम्म जाणून घे, धम्म जाणून घे.
धम्म जाणून घे, धम्म जाणून घे.
अज्ञान हे सोडून दे.
अज्ञान हे सोडून दे.
अज्ञान हे सोडून दे.
अज्ञान हे सोडून दे.
हीच आहे संधी तुला.
हीच आहे संधी तुला.
धम्म जाणून घे.
सोडून दे. अज्ञान हे सोडून दे.
आनंद या जीवनाचा जाणून घे रे गड्या, जीव हे जाईल केव्हा कळणार नाही तुला. आनंद या जीवनाचा जाणून घे रे गड्या, जीव हे जाईल केव्हा कळणार नाही तुला. गर्वामध्ये राहू नको, गर्वामध्ये तू राहू नको, धोक्याची ही सूचना. धम्म
जाणून घे, धम्म जाणून घे. अज्ञान हे सोडून दे, अज्ञान हे सोडून दे.
जीवनाचे ते ध्येय गाठायचे आहे आम्हा बुद्धाच्या शिकवणीने.